स्वतंत्र महाराष्ट्रात सुद्धा विदर्भावर अन्याय होत आहे. विदर्भाच्या बाबतीत ही ओळख आपण सातत्याने ऐकत आलो आहोत. पण प्रत्येक वेळी विदर्भाच्या जनतेने एक हाती कौल देऊन सुद्धा विदर्भावरील अन्यायाची मालिका काही खंडित झाली नाही. मात्र विदर्भातल्या जनतेने प्रत्येक वेळी दिलेल्या डिसिसिव्ह मॅन्डेटमुळे मारोतराव कन्नमवार, सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक आणि DevendraFadnvis असे 4 मुख्यमंत्री विदर्भाला मिळाले. त्यामुळे आता विदर्भ कोणाच्या बाजूने आहे? विदर्भाचं माप कोणा एका पक्षाच्या बाजूने जास्त झुकलं आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. सुरुवात करू बुलढाणा जिल्ह्यापासून. बुलढाणा जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आणि 1 लोकसभा मतदारसंघ आहे. त्यापैकी मेहकर विधानसभा मतदारसंघ SSC प्रवर्गासाठी राखीव आहे. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार भाजपला 3 जागा, शिवसेनेला 2 आणि काँग्रेसला 2 अशी आकडेवारी होती. तर 2019च्या निवडणुकीनुसार पुन्हा भाजपकडे 3 जागा, शिवसेनेकडे 2 आणि काँग्रेस राष्ट्रवादीकडे 1-1 जागा आहेत. भाजपकडून चिखली विधानसभा मतदारसंघातून श्वेता महाले, खामगावमधून आकाश फुंडकर आणि जळगाव जामोदमधून संजय कुटे निवडून आले आहेत. त्यानंतर शिवसेनेकडून संजय गायकवाड बुलढाणामधून, संजय रायमुलकर मेहकरमधून निवडून आले होते आणि हे शिवसेनेचे दोन्ही आमदार eknathshinde गटात आहेत. मलकापूर विधानसभा मतदारसंघातून राजेश एकडे काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत आणि तसंच सिंदखेड राजा या मतदारसंघातून राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहेत. ते सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात आहेत. बुलढाणा जिल्ह्याचं पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपकडे 3 जागा, शिवसेनेकडे 2 आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे प्रत्येकी 1-1 जागा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आघाडीनुसार पाहिल्यास बुलढाणा जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघांपैकी 6 विधानसभा मतदारसंघ महायुतीकडे आहेत. त्यामध्ये अजित पवार गटाचे 1 आमदार, eknathshinde गटाचे 2 आमदार आणि भारतीय जनता पक्ष 3 आमदार असं संख्याबळ आहे. तर महाविकास आघाडीकडे काँग्रेसच्या रूपाने 1 आमदार असं संख्याबळ आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खासदारकीची ताकद पाहिली तर प्रतापराव जाधव हे शिवसेनेचे खासदार आहेत. गेली 3 टर्म ते या लोकसभा मतदारसंघातून निवडून येतात, पण सध्या ते शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात महायुतीची ताकद सगळ्यात जास्त आहे, कारण भाजपच्या 3 जागा, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या जागा मिळून इथं महायुतीची ताकद प्रचंड वाढली आहे. बुलढाणा जिल्ह्यानंतर नंबर येतो तो अकोला जिल्ह्याचा. अकोला जिल्ह्यात एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि 1 लोकसभा मतदारसंघ आहे. 2014च्या निवडणुकीनुसार अकोला जिल्ह्यात भाजपकडे 4 जागा आणि 1 जागा इतर पक्षाकडे होती. तसंच 2019च्या निवडणुकीनुसार अकोला जिल्ह्यात पुन्हा भाजपकडे 4 जागा आणि 1 जागा शिवसेनेला मिळवण्यात यश आलं होतं. अकोला जिल्ह्यात अकोट मतदारसंघातून प्रकाश भारमसकाले, अकोला पश्चिम मधून गोवर्धन शर्मा, अकोला पूर्व मधून रणधीर सावरकर आणि मूर्तिजापूर मधून हरीश पिंपळे हे आमदार आहेत.
तसंच बालापूरमधून शिवसेनेचे नितीन देशमुख हे एकमेव आमदार या जिल्ह्यात निवडून आले आहेत. सध्या ते ठाकरे गटात आहेत. त्या मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा एकही आमदार नाहीये. अकोला जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपकडे 4 आमदार आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे 1 आमदार असं संख्याबळ आहे. या जिल्ह्यातील खासदारकीचा लोकसभा मतदारसंघ गेली कित्येक वर्ष भाजपकडे. अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपचे संजय धोत्रे निवडून येत आहेत. अकोला जिल्ह्यातील आघाड्यांनुसार जर ताकद पाहिली तर महायुतीचे 4 आमदार आणि 1 खासदार अशी ताकद आहे. तर महाविकास आघाडीचा एकच आमदार या जिल्ह्यात आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यात महायुतीला टक्कर देणं महाविकास आघाडीला अवघड जाणार आहे. अकोला जिल्ह्यानंतर तिसरा नंबर बघू अमरावती जिल्ह्याचा. अमरावती जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी दर्यापूर आणि मेळघाट हे मतदारसंघ ST आणि SSC या प्रवर्गासाठी राखीव आहेत. अमरावती जिल्ह्यात एक लोकसभा मतदारसंघ आहे. अमरावती जिल्ह्यातून काँग्रेसचे 3 आमदार आहेत. अमरावतीमधून सुलभा खोडक, तेवसामधून यशोमती ठाकूर आणि दर्यापूरमधून बलवंत वानखेडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर मेळघाटमधून राजकुमार पटेल, अचलपूरमधून बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती या पक्षाचे 2 आमदार आहेत. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे धामणगाव रेल्वे या विधानसभा मतदारसंघातून प्रताप अडसद हे एकमेव आमदार आहेत. स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडून मोर्शीमध्ये देवेंद्र भोयर हे एकमेव आमदार आहेत. त्यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिलाय. त्यानंतर बडनेरामधून अपक्ष आमदार रवी राणा आहेत आणि त्यांचा पाठिंबा भाजपला आहे. अमरावती जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर काँग्रेसचे 3, प्रहारचे 2, भाजपचा 1 आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा 1 आणि 1 अपक्ष असं संख्याबळ आहे. आघाड्यांनुसार जर ताकद पाहायची झाली तर महायुतीकडे 8 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर महाविकास आघाडीचे काँग्रेसच्या रूपात 3 आमदार आहेत. अमरावती जिल्ह्यात खासदारकीसाठी अपक्ष उमेदवार नवनीत राणा आहेत आणि त्यांचा पाठिंबा भाजपला आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात 5 विधानसभा आणि 1 लोकसभा अशा जागा महायुतीकडे आहेत आणि त्यांची ताकद या जिल्ह्यात अधिक असल्याचं जाणवतं. अमरावती जिल्ह्यानंतर नंबर लागतो तो वर्धा जिल्ह्याचा. वर्धा जिल्ह्यात एकूण 4 विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघ आहेत. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार 2 जागा भाजपकडे आणि 2 जागा काँग्रेसकडे आहेत. 2019च्या निवडणुकीत 1 जागा जास्त जिंकल्याने एकूण 3 जागा भाजपकडे आणि 1च जागा काँग्रेसकडे आहे. वर्धा जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आहेत. त्यापैकी आर्वी विधानसभा मतदारसंघातून दादाराव केचे, हिंगणघाटमधून समीर कुडावर आणि वर्धामधून पंकज भोयार असे 3 आमदार आहेत आणि देवळीमधून काँग्रेसचे रणजित कांबळे हे एकमेव आमदार आहेत.
त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे 3 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. वर्धा जिल्ह्यात आघाड्यांनुसार जर ताकद पाहिली तर महायुतीचे 3 आमदार आणि महाविकास आघाडीचा 1 आमदार असं संख्याबळ आहे. आघाड्यांनुसारही महायुतीचं पारडं याही जिल्ह्यात अधिकच जड आहे. 3 विधानसभा मतदारसंघ आणि 1 लोकसभा मतदारसंघ जिथे रामराव तडस भाजपकडून खासदार आहेत. त्यामुळे वर्धा जिल्ह्यात महायुतीची ताकद अधिक आहे. वर्धा जिल्ह्यानंतर 5वा नंबर येतो तो वाशिम जिल्ह्याचा. वाशिम जिल्ह्यात एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ वाशिम मिळून 1 लोकसभा मतदारसंघ आहे. वाशिम जिल्ह्यातून 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार भाजपचे 2 आणि काँग्रेसचे 1 आमदार होते. तसेच 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा 2014 नुसार वाशिम जिल्ह्यात सेम परिस्थिती होती, भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार. भाजपकडून वाशिम मधून लखन मलिक आणि करंजामधून राजेंद्र पाटणी हे 2 आमदार आहेत. तर काँग्रेसकडून रिसोड विधानसभा मतदारसंघातून अमित झनक एकमेव आमदार आहेत. वाशिम जिल्ह्यात पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे 2 आमदार आणि काँग्रेसचा 1 आमदार या जिल्ह्यात आहे. भाजप आणि काँग्रेस सोडून कुठलाही पक्ष या जिल्ह्यात दिसून येत नाहीये. वाशिम जिल्ह्यातील आघाड्यांनुसार संख्याबळ पाहिलं तर महायुतीकडे 2 जागा आणि महाविकास आघाडीकडे 1 जागा असं संख्याबळ आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातही महायुतीच बळकट असल्याचं दिसून येत आहे. वाशिम जिल्ह्यानंतर नंबर येतो तो नागपूर जिल्ह्याचा. नागपूर जिल्हा महाराष्ट्राची उपराजधानी असून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुद्धा नागपूर जिल्ह्यातच होतं. नागपूर जिल्ह्यात विधानसभेचे 12 मतदारसंघ येतात आणि लोकसभेचे 2 मतदारसंघ येतात. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीत देशात मोदी लाट आली होती. त्या लाटेत नागपूर जिल्ह्यात 12 पैकी 11 विधानसभेवर भाजपच निवडून आलं होतं. पण 2019च्या विधानसभेत ही मोदी लाट नागपूर जिल्ह्यात जाणवली नाही, कारण 12 विधानसभा मतदारसंघांपैकी नागपूर जिल्ह्यात भाजपचे केवळ 6 उमेदवार विजयी झाले. 2019च्या विधानसभेत हिंगण्यामधून समीर मेघे, नागपूर दक्षिण पश्चिम मधून DevendraFadnvis, नागपूर दक्षिण मधून मोहन मते, नागपूर पूर्व मधून कृष्णा खोपडे, नागपूर मध्य मधून विलास कुंभारे आणि कामठीमधून टेकचंद सावरकर निवडून आले आहेत. या निवडणुकीत काँग्रेसचे 4 उमेदवार निवडून आले आहेत. त्यापैकी सावनेरमधून सुनील केदार, उमरेडमधून राजू पारडे, नागपूर पश्चिम मधून विकास ठाकरे आणि नागपूर उत्तर मधून नितीन राऊत निवडून आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून काटोल विधानसभा मतदारसंघातून अनिल देशमुख निवडून आले आहेत. रामटेक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आशिष जयस्वाल हे निवडून आले आहेत. नागपूर जिल्ह्यातील सध्याचं पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपकडे 6 जागा, काँग्रेसकडे 4, राष्ट्रवादीकडे 1 आणि अपक्ष 1 असं संख्याबळ आहे. Shivsena राष्ट्रवादीच्या फुटीनंतर नागपूर जिल्ह्यातील काटोलचे आमदार अनिल देशमुख शरद पवार गटात आहेत, तर रामटेकचे अपक्ष आमदार शिंदे गटात आहेत.
सध्याच्या राजकीय आघाड्यांनुसार ताकद बघायची झाली तर नागपूर जिल्ह्यात महायुतीकडे 7 जागा आहेत तर महाविकास आघाडीकडे 5 जागा आहेत. खासदारकीचा विचार करायचा झाला तर नागपूर जिल्ह्यात 2 लोकसभा मतदारसंघ येतात. नागपूरमधून भाजपचे नितीन गडकरी आणि रामटेकमधून शिवसेनेचे कृपाल तुमाने निवडून आले आहेत. शिवसेनेचे कृपाल तुमाने हे सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे महायुतीकडे 2 खासदार आहेत आणि महाविकास आघाडीकडे या जिल्ह्यात एकही खासदार नाहीये. नागपूर जिल्ह्यात महायुतीकडे 7 विधानसभा मतदारसंघ आणि 2 खासदार असं संख्याबळ आहे. उरलेले 5 विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळे भाजप जरी वरचढ असली तरी महाविकास आघाडीचे भाजपाला तगडे आव्हान आहे. नागपूर नंतर 7व्या नंबरचा जिल्हा म्हणजे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यात विधानसभेचे 3 मतदारसंघ येतात आणि खासदारकीला गोंदिया भंडारा मिळून असा एक लोकसभा मतदारसंघ आहे. 2014च्या निवडणुकीनुसार भंडारा जिल्ह्यातून तीनही मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीनुसार भंडारा जिल्ह्यातील चित्र एकदम पूर्णपणे पालटलं. एकही भाजपचा उमेदवार इथे निवडून आला नाही. पण राष्ट्रवादीकडून तुमसर विधानसभा मतदारसंघातून राजू कारमोरे, भंडाऱ्यामधून नरेंद्र भोंडेकर आणि साकोलीमधून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले निवडून आले आहेत. भंडारा जिल्ह्यात सध्याचे पक्षीय बलाबल पाहिलं तर राष्ट्रवादीकडे 1, काँग्रेसकडे 1 आणि अपक्ष 1 अशा जागा आहेत. यामध्ये राष्ट्रवादीमधून निवडून आलेले राजू कारमोरे हे अजित पवार गटात आहेत आणि अपक्ष उमेदवार नरेंद्र भोंडेकर हे शिंदे गटात आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यात शिवसेनेचा 1 आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा 1 आमदार आहे. आघाड्यांनुसार भंडारा जिल्ह्यात महायुतीकडे 2 आमदार आहेत तर महाविकास आघाडीकडे 1 आमदार आहे. खासदारकीचा विचार करायचा झाला तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे सुनील भेंडे निवडून आलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यात महायुतीची ताकद दिसून येते. भंडारा जिल्ह्यानंतर नंबर येतो गोंदिया जिल्ह्याचा. गोंदिया जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 4 मतदारसंघ आहेत. 2014च्या निवडणुकीनुसार भाजपचे 3 आमदार आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आले होते. तसेच 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादीचा 1, भाजपचा 1, काँग्रेसचा 1 आणि अपक्ष 1 असे उमेदवार विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्जुनी मोरगाव या मतदारसंघातून चंद्रिकापुरे मनोहर गोवर्धन हे विजयी झाले आहेत. तितोरा मतदारसंघातून भाजपचे विजय राहंगळे विजयी झाले आहेत. गोंदिया मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल निवडून आले आहेत आणि आमगाव मतदारसंघातून काँग्रेसचे सहसराम कोरडे हे निवडून आले आहेत. गोंदिया जिल्ह्याचे पक्षीय बलाबल पाहता राष्ट्रवादी 1, भाजप 1, काँग्रेस 1 आणि 1 अपक्ष असं संख्याबळ आहे. राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे हे सध्या अजित पवार गटात आहेत. अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल हे भाजपच्या गोटात सामील झाले आहेत. त्यामुळे आघाड्यांनुसार जर ताकद पाहायची झाली तर गोंदिया जिल्ह्यात महायुतीकडे 3 आमदार आहेत आणि महाविकास आघाडीकडे 1 आमदार आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यात महायुतीची ताकद महत्वाची ठरते. गोंदिया जिल्ह्यानंतर नंबर येतो तो गडचिरोली जिल्ह्याचा.
गडचिरोली जिल्ह्यात विधानसभेचे 3 मतदारसंघ आहेत. तीनही मतदारसंघ ST प्रवर्गासाठी राखीव आहेत. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार तीनही मतदारसंघ भाजपच्या ताब्यात होते. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीनुसार एक मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात गेला आणि दोनच मतदारसंघ भाजपकडे आहेत. भाजपकडून आरमोरी विधानसभा मतदारसंघातून कृष्णा कसबे आणि गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून देवराव होली हे निवडून आले आहेत. आणि राष्ट्रवादीकडून अहेरी मतदारसंघातून धर्मराव बाबा अत्राम हे निवडून आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर सध्या भाजपकडे 2 जागा आणि राष्ट्रवादीकडे 1 जागा आहे. राष्ट्रवादीचे आमदार धर्मराव बाबा अत्राम सध्या अजित पवार गटात आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील आमदारांची ताकद पाहायची असेल तर तीनही आमदार महायुतीत आहेत. त्यामुळे या जिल्ह्यात महाविकास आघाडीचा एकही आमदार उरलेला नाहीये. खासदारकीनुसार भारतीय जनता पक्षाचे अशोक नेते गडचिरोली चिमूर या मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यात पूर्णपणे ताकद महायुतीची आहे असंच दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्यानंतर 10वा नंबर लागतो तो चंद्रपूर जिल्ह्याचा. चंद्रपूर जिल्ह्यात विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. त्यापैकी चंद्रपूर हा SSC प्रवर्गासाठी राखीव आहे आणि तसंच लोकसभेचा एक मतदारसंघ आहे. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार चंद्रपूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार होते. शिवसेनेचा 1 आणि काँग्रेसचा 1 असं संख्याबळ होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनुसार चंद्रपूर जिल्ह्यात भाजपचे 2, काँग्रेसचे 3 आणि 1 अपक्ष आमदार निवडून आले आहेत. त्यामध्ये भाजपकडून बल्लाळपूर विधानसभा मतदारसंघातून सुनील मुनगंटीवार, चिमूरमधून बंटी भांगडिया, तर काँग्रेसकडून रारुरा विधानसभा मतदारसंघातून सुभाष घोटे, ब्रह्मपुरी मतदारसंघातून विजय वडेट्टीवार आणि वरोरा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर निवडून आले आहेत. तर चंद्रपूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार निवडून आले आहेत. अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार हे शिंदे गटात सामील झाले आहेत. पक्षीय बलाबल पाहता काँग्रेसचे 3 आमदार, भाजपचे 2 आणि अपक्ष उमेदवार हे शिंदे गटात आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील आघाड्यांची ताकद पाहायची असेल तर महायुतीकडे 3 जागा आणि महाविकास आघाडीकडे 3 जागा आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात दोन्ही आघाड्यांची ताकद ही समसमान आहे. येणाऱ्या काळात मोठी फाईट या आघाड्यांमध्ये या जिल्ह्यात होईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. खासदारकीचा विचार करायचा झाला तर चंद्रपूर जिल्ह्यातून सुरेश धानोरकर हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. नुकतंच त्यांचं निधन झालं. त्यामुळे ही लोकसभेची जागा सध्या रिक्त असली तरी चंद्रपूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा जोर अगदी महायुती एवढाच आहे. चंद्रपूर जिल्ह्यानंतर बघूया यवतमाळ जिल्ह्याबाबत. यवतमाळ जिल्ह्यात विधानसभेचे एकूण 7 मतदारसंघ आहेत. त्यापैकी 2 मतदारसंघ ST प्रवर्गासाठी राखीव आहेत.
यवतमाळ जिल्ह्यात लोकसभेची एक जागा आहे. 2014च्या निवडणुकीनुसार यवतमाळ जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार होते. लोकसभेचे 1 आणि राष्ट्रवादीचा 1 अशी संख्याबळ होती. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार यवतमाळ जिल्ह्यात भाजपचे 5, शिवसेनेचा 1, राष्ट्रवादीचा 1 असे सेम संख्याबळ 2014 नुसारच होतं. यवतमाळ जिल्ह्यात भाजपकडून वणी मतदारसंघातून संजय रेड्डी बोडकुरवार, राळेगाव मतदारसंघातून अशोक उईके, यवतमाळ मतदारसंघातून मदन येरावर, अर्णी मतदारसंघातून संदीप धुर्वे आणि उमरखेड मतदारसंघातून नामदेव ससाने विजयी झाले आहेत. तर शिवसेनेकडून दिग्रस मतदारसंघातून संजय राठोड विजयी झाले आहेत आणि सध्या ते शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. तसंच पुसद मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून इंद्रनील नाईक निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक हे सध्या अजित पवार गटात आहेत. पक्षीय बलाबल पाहिले तर भाजपचे 5, शिवसेनेचा 1 आणि राष्ट्रवादीचा 1 आमदार या जिल्ह्यात आहे. आघाड्यांनुसार यवतमाळ जिल्ह्यातील ताकद पाहिली तर 7ही जागा या महायुतीकडे आहेत. शिंदे गट, अजितदादा गट महायुतीत असल्यामुळे या जिल्ह्यात महायुतीची ताकद आणखीनच वाढली आहे. खासदारकीची ताकद पाहिली तर शिवसेनेकडून भावना गवळी निवडून आले आहेत. सध्या त्या शिंदे गटात आहेत, त्यामुळे पूर्ण जिल्हा हा महायुतीच्या हातात आहे. या जिल्ह्यात विजय मिळवण्यासाठी महाविकास आघाडीला मोठी कसरत करावी लागणार आहे. आता एकूण विदर्भाचा विचार केल्यास 55 विधानसभा जागांपैकी सद्यस्थितीत महायुतीकडे 45 जागा आहेत, तर महाविकास आघाडीकडे 10 जागा आहेत. खासदारकीच्या 10 जागांपैकी 9 जागा महायुतीकडे तर 1 जागा रिक्त आहे, जी पूर्वी महाविकास आघाडीकडे होती. थोडक्यात सध्या तरी भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीची विदर्भावर पूर्ण पकड आहे आणि ही पकड सोडवण्यासाठी महाविकास आघाडीला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. अशाच नवनवीन राजकीय माहितीसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.